हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त उपवासाचा उत्तप्पा पाहणार आहोत. एकदम पटकनी होणारा, तो पण भगरपासून. ना भगरले आपण ना शिजू घातला आहे ना भिजू घातला आहे. फक्त हे पाच सहा मिनिटामध्ये हा उत्तप्पा बनवून तयार होते, काहीच वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा जाळीदार उत्तप्पा झाला आहे. हे बघा. चला तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूया. तर भगर मी पंधरा मिनटं अगोदर भिजू घातली आहे, जास्त वेळ नाही. एक वाटी भगर घेतली होती, जास्त नाही. तिला स्वच्छ मी धुवून घेतली आणि मग नंतर भिजू घातली. आता यातलं पाणी काढून घेतलं मी. एक मिक्सरचं भांडं घेतलं मोठवालं, यामध्ये आपल्याला ही भगर पूर्ण टाकून द्यायची आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायची. जे दाणे वगैरे आहे ते दिसले नाही पाहिजे. मिक्सरचं झाकण लावते आणि बारीक मिक्सरमध्ये फिरून घेते. आता हे फिरून घेतली, ते चम्मचने असं चेक करायचं बारीक झाली की नाही. हे बघा, पाणी पण जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं फक्त. आता एका भांड्यामध्ये काढून घेते. आता हे साईडला ठेवूया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बटाटे घेतले मी, उकडून घेतले, हे साल वगैरे काढून घेतली. आता हे कट करून टाकते. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला हे प्रेस करा. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, शेंगदाणे मी भाजून घेतले आणि त्याची थोडीफार साल काढून घेतली. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, मिरच्या पण मी भाजून घेतल्या आणि दोन चम्मच दही घालायचा आहे. मिक्सरचं भांड्याचं झाकण लावून मिक्सरमधून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेतलं, यामध्ये मी थोडं पाणी घातलं तर हे एक वाटी पाणी लागलं मला एवढं बारीक करायला. आता आपण या भगरच्या मिश्रणमध्ये हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं. पूर्ण बटाटे वगैरे दिसले नाही पाहिजे, एकदम बारीक करायचं हे बटाटे, हिरव्या मिरच्या. आता हे मिक्सरच्या झाकणाला लागलेलं, हे पण भांड्याच्या झाकणाला लागलेलं, हे पण काढून घेते. आता हे चम्मचनी व्यवस्थित हलवून घेते. तर हे थोडंसं मला घट्टच वाटते, तर यामध्ये आपल्याला जास्त नाही पण थोडंफार पाणी घालायचं आहे. आता हे थोडंसं पाणी टाकते. आता हे व्यवस्थित फिरून घेते. आता यामध्ये तुम्ही थोडंसं जिरं पण टाकू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. चम्मचनी व्यवस्थित मीठ मिक्स करून घेऊ.
आता गॅसवरती तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं. तेलाला असं पसरून घेते. तर तवा मस्त असा गरम झाला की यावरती आपल्याला हे दोन चम्मच मिश्रण टाकायचं आहे आणि हलकंसं असं फैलून घ्यायचं आहे. जास्त डोसा वगैरे होते तेवढं नाही फैलवायचं, थोडंफार असं मस्त असा जाडसर जाडसर ठेवणार आहे उत्तप्पा आणि असं अशी जाळी पडते त्याला. तर नक्की या नवरात्रामध्ये तुम्ही हे हा उपवासाची रेसिपी बनवा, एकदम पटकनी होते, खायला पण टेस्टी लागते. भगरला जास्त वेळ असं भिजू घालायची गरज पडत नाही. आता थोडंसं बारीक चिरून कोथिंबीर हा टाकते वरती. आता थोड्या वेळानंतर पलटून घेते. छान कलर आला. आता मागच्या साईडनं पण मस्त होऊ देऊ, थोडा वेळ होऊ द्यायचा. गॅस कमी जास्त करत राहायची. याला काहीच वेळ लागत नाही, एकदम पटकन होता भगरीचे उत्तप्पे. आता हे बघा दोन्ही साईडनं झाला आहे. असं जलटं पलटून छान असे सर्व आपल्याला फटाफट बनवून घ्यायच्यात. झाला आहे हा, काढून घेते. भरपूर रेसिपी आहे माझ्या चॅनलवर उपासाची, तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने बनवले आहे मी, भगरीचे बनवले आहेत, भजी आहेत, बरंच काही आहे, कटलेट पण आहेत. आता दुसरा थोडंसं तेल टाकते परत आणि मिश्रण टाकते दोन चम्मच आणि हलकंसं फैलवायचं, जास्त नाही, नाहीतर ते डोसा बनून जाईल जास्त फैलवलं की. छान अशी जाळी पडली की याच्यावरती थोडासा कोथिंबीर टाकायचा. एका साईडनं होऊ द्यायचं थोडा वेळ आणि नंतर मग पलटून घेऊया. हे बघा छान असा कलर आला. असेच सर्व फटाफट मी बनवून घेते. एक वाटीपासून भरपूर असे उत्तप्पे होता. आता हे सर्व मी असे सर्व बनवून घेतले. सर्वातून शेवटी हा डोसाच झाला, कारण की मिश्रण काहीच उरलं नव्हतं. आणि एका वाटीमध्ये तुम्ही बघू शकता किती सारे उत्तप्पे झाले आहेत. तर तुम्ही पण नक्की या नवरात्रीमध्ये बनवा, या कोणत्याही उपवासाला हा उत्तप्पा बनवून खा. तुम्ही ह्या दहीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत या दहीच्या चटणीसोबत खूप खूप छान लागते. याच्यासोबत मी थोड्याशा हिरव्या मिरच्या पण अशा तोडून घेतल्या. छान अशी जाळी पडली. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.